नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात पुणे कनेक्शन, धनंजय देशमुखांनी केला गंभीर आरोप. डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का बसणार, शपथेपूर्वी हश मनी प्रकरणी शिक्षा सुनावली जाणार. सरपंच संतोष देशमुखांचे आणखीन दोन मारेकरी सापडले, मुख्य आरोपीला ठोकल्या बेड्या. टीम इंडियाला मोठा धक्का, अचानक मैदान सोडून कॅप्टन जसप्रीत बुमराह स्कॅनिंगसाठी रुग्णालयात. कडाक्याच्या थंडीत झोपले, वरून इस्रायलचे बॉम्ब पडले. गाझा युद्धात आतापर्यंत पंचेचाळीस हजारहून अधिक जणांचा बळी. कचरा वेचक ठेकेदारावर गोळीबार, दुचाकीवरून आले हल्लेखोर, दोन दिवसापूर्वी मिळाली होती धमकी. पुण्यात आरोपींना कोण आश्रय देतंय? संतोष देशमुख यांच्या भावाचा सवाल, केली मोठी मागणी. सातशे तरुणींसोबत मैत्री, प्रायव्हेट फोटो आणि परदेशी मॉडेल बनून फसवणारा तरुण अटकेत. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात पुणे कनेक्शन, धनंजय देशमुखांनी केला गंभीर आरोप. अपघातातून थोडक्यात बचावली सौरभ गांगुलींची लेक सना, बसचा पाठलाग करून चालकाला पकडलं. पुण्यात एका बिल्डिंगच्या पार्किंगमधील दहा दुचाकींना आग. पोलीस महिलेचा पती निघाला समलिंगी, महिलेची पोलिसात धाव, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. ई पी एफ ओ सदस्यांसाठी मोठी अपडेट, नवीन सॉफ्टवेअर, ए टी एम कार्ड या महिन्यापासून मिळणार. S S C G D constable परीक्षा दोन हजार पंचवीस ची नवीन तारीख जाहीर, चार फेब्रुवारीपासून परीक्षा सुरू. स्टेट बँकेचे बनावट नियुक्ती पत्र देत बेरोजगार तरुणाला बारा लाखाचा गंडा. पैशाच्या कारणावरून गर्भवती मेहुणीचा खून, संशयित पोलिसांच्या ताब्यात. बाळाची उलटी आईलाच करायला लावली साफ. उंब्रज आरोग्य केंद्रात सफाई कर्मचाऱ्याचा प्रताप, अमानुष कृत्यामुळे संताप. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.